नमस्कार,
नमस्ते.
नाव सांगा की.
धोंडीराम माने,
हं, पत्ता?
उपाळे वांगी, तालुका कडेगाव.
हं. बरं, हा जो आल्याचा प्लॉट आहे ह्याची लागण किती तारखेला केली आहे?
लागण एक मे.
किती आहे प्लॉट सगळा?
दीड एकर.
बरं बरं, अं, आपली किरण टेक्नॉलॉजी ह्यासाठी तुम्ही काय केलं ह्या प्लॉटला?
ओरडान सोडलं, रॅपिडान सोडलं, वरून फवारलं.
बरं, फवारणी म्हणजे एक आळवणी आणि एक फवारणी, त्याच्यामुळे प्लॉट सगळा एकसारखा आहे, बांडे पण सगळे एकसारखे आहेत अशा.
हां, हो हो हो. हं.
आज प्लॉटला किती दिवस झाला?
प्लॉटला झाले की दोन महिने दोन दिवस.
दोन महिने दोन दिवस. जर तुम्हाला आत्ता प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतं?
एकदम छान आहे.
बरं, का म्हणजे कशा कशात बदल वाटतो?
कोंबाची जाडी आहे, उंची आहे, फुटवा आहे,
काळोखी सगळी?
काळ काळी चांगली आहे.
बरं बरं, तुम्ही समाधान आहे?
एक एकदम समाधान आहे.
किरण टेक्नॉलॉजी तुम्ही किती वर्ष झालं वापरताय?
दहा वर्ष झाली.
आठ वर्ष झाले. हां, सात ते आठ वर्ष झाले.
हं.
कशा कशाला वापरले आतापर्यंत?
ऊसाला वापरलं, आलेला वापरलं, भाजीपाला वापरलं.
बरं बरं, तुम्ही समाधान आहे?
होय.
पण इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
त्यांचं प्रोडक्ट घ्या, रिझल्ट चांगले आहेत, काय टेन्शन नाही.
नाही का? ठीक आहे, तुम्ही किरण कंपनीला थोडासा वेळ दिला तर कंपनीच्या वतीने मी आपल्या शेताचे आभारी आहे.